आज बनवणार आहे मी कापसासारखे मऊ आणि टम्म फुगणारे असे आप्पे आणि तेही वेगवेग वेगळ्या इन्ग्रेडियंट्ससोबत. तर चला मग आज इझी कुकिंगमध्ये बनवूया आप्पे. त्यासाठी लागणार आहे, त्यासाठी आता इथे मी घेतलं आहे तीन वाटी तांदूळ. कोणता पण तांदूळ घेऊ शकता तुम्ही आणि या वाटीने तीन वाटी असा तांदूळ घेतलेला आहे. एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी उडीद डाळ, त्यानंतर अर्धा वाटी मुगाची डाळ आणि ही बिना सालीची डाळ आहे, म्हणजे जो सोला म्हणतो आपण तो. तुम्हाला जर सालवाली घालायची असेल तर घालू शकता. पोहे एक वाटी, त्यानंतर एक चमचाभर पोह्यांचा चमचा असतो तेवढा चमचाभर मेथीदाणे. इथे हे सगळे इन्ग्रेडियंट्स छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे याप्रमाणे. आता याला तीन ते चार तास छान भिजू द्यायचं आहे किंवा सकाळी करत करत असाल तुम्ही तर रात्रीच ही प्रोसेस करून ठेवा, म्हणजे व्यवस्थित त्या डाळी भिजतील. आणि त्यानंतर ते भिजलेल्या डाळी आहे त्याला छान वाटून घ्यायचं आहे आणि पाणी तेच वापरायचं आहे त्यातलंच ज्यामध्ये आपण डाळी भिजत घातलेलं होतं. इथे बघा वाटण वाटून घेतलेलं आहे मी आणि हे बॅटर एका डब्यामध्ये ठेवून आपल्याला दोन ते तीन तास असं छान सेट व्हायला ठेवायचं आहे, फर्म व्हायला ठेवायचं आहे. इथे बघा फर्म व्हायला ठेवून दिलेलं आहे मी.
आता हे बॅटर फर्म होईपर्यंत इथे करून घेऊया आपण चटणी. ही प्रोसेस तुम्ही आदल्या दिवशी करून घ्या, म्हणजे सकाळी आपल्याला वाटण एकदम बॅटर आपलं रेडी राहील ते. चला तर मग चटणी बनवून घेते. चटणीसाठी घेतली एक वाटी फुटाण्याची डाळ, एक वाटी खोबरं, मिरची, जिरं, लिंबू, लसण, अद्रक, कोथिंबीर आणि मीठ चवीपुरतं आणि चवीपुरती थोडीशी साखर. याला एका भांड्यामध्ये टाकून छान ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही आहे, लागलं लागलं पाणी टाकून घ्या. आणि थोडीशी घट्टसर ही चटणी आपल्याला बनवायची आहे, एकदम पातळ पण नको. इथे बघा, याप्रमाणे एवढी पातळ ठेवायची आहे. आणि आता बनवून घेते तडका. तडक्यासाठी लागणार आहे तेल, जिरं, मोहरी आणि आवडीप्रमाणे लाल किंवा हिरवी मिरची. कढीपत्ता असेल तर कढीपत्त्याचे पानं टाकून घ्या आणि थोडासा हळद आणि हिंग. इथे आपला तडका एकदम रेडी आहे आणि हा टाकूया आपण चटणीमध्ये. आपली चटणी एकदम रेडी आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. इथे चटणी तयार झाली आहे. आता आपण टाकूया अप्पे. अप्पे बनवायसाठी आपलं जे बॅटर होतं त्या बॅटरमध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं. पहा किती छान फर्म झाला आहे. यामध्ये इनो, सोडा, दही काहीच टाकलेलं नाही आहे. पोह्यांमुळे खूप मऊ होतात आणि छान फर्म पण होतात. इनो, दही, सोडा असं काहीच टाकायची गरज लागत नाही. पावसाळ्यात पण हे छान फर्म होऊन झालेलं आहे. तर आता अप्पे पात्रामध्ये अप्पे टाकून घेते. पहिले थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडं टाकायचं आहे, जास्त तेल नाही वापरायचं, नाहीतर मग ते तेलकट होतात. आणि वन बाय वन अप्पे टाकून घ्यायचे आहे. छान टम्म असे फुगतात हे अप्पे, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि ज्यांनी लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला, त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असंच माझ्या चॅनलला फॉलो करा. ज्या प्र आणि इथे अप्पे टाकून झालेले आहे. आता झाकण ठेवलं होतं मी, तर हे झाकण एक दोन मिनिटांनी काढून घ्यायचं आहे. हे बघा, टम्म फुगले आहे अप्पे, छान मस्त अप्पे टम्म फुगलेले आहेत आणि एकदम सॉफ्ट होतात हे, असे कडक नाही होत, खाताना खूप छान इडलीसारखे सॉफ्ट होतात.
बघा, आपले अप्पे असे पलटवून घ्यायचे आहे आणि जास्त तेल पण घालायची गरज लागत नाही. बस थोडं थोडं तेल टाकलं एक दोन थेंब की लगेच ते होऊन जातात आणि टर्न व्हायला पण त्याला चिपकत नाही, ते मेन म्हणजे चिपकत नाही आणि लगेच ते टर्न पण होतात. इथे आपले अप्पे रेडी आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते मी याप्रमाणे. हे पहा अप्पे आणि आपण बनवलेली चटणी. चला तर मग तुम्ही नक्की ट्राय करा ही अप्पे आणि चटणी आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. एका वेगळ्या इन्ग्रेडियंट्ससोबत आज अप्पे बनवले आहे आपण. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये आणि याच प्रकारे पाहत राहा माझं चॅनल इझी कुकिंग. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching. Bye.